अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विजायला नेहमी हवाच कारणीभूत नसते, कधी कधी दिव्यातले तेलही कमी असते. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. लक्षात असू द्या, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्यांचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसते. पुढची परीक्षा कोणती याची देखील कल्पना नसते आणि कॉपी तर करताच येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच काही वेगळी असते. सुख आणि त्रास हा देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते ना. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. हसण्याची इच्छा नसली तरी हसावे लागते. कसे हात विचारले तर मजेत म्हणावेच लागत असते. जीवन एक रंगमंच आहे, इथे प्रत्येकाला नाटक हे करावेच लागत असते. विश्वास किती छोटा शब्द आहे ना. वाचताना सेकंद लागतो, विचार करायला मिनिट लागतो आणि समजायला दिवस लागतो आणि सिद्ध करायला तर संपूर्ण आयुष्यच लागत असतो. देव कोणाचे कधीच वाईट करत नाहीत, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, जीवनामध्ये प्रेम करणारी माणसे गेल्यानंतर खूप त्रास होतो. काही वेळेस असे वाटते की मरण हा पर्याय नाही, मरता येत नाही म्हणून जगणे हे आपल्या डोळ्यांनी पाहिलेले मृत्यू आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत एकमेकांना जपा. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की अनेक हात पुढे आले तर अशक्यही शक्य होऊन जात असते. माणूस हा अडचणीमुळे हरत नाही, तर त्यामुळे हरतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याचे साथ सोडत असतात. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटा बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही.
लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचे शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसांचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाहीत, पण त्याचे स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जपावीत. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करायला किंवा चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, रात्रभर गाढ झोप लागणं याला सुद्धा नशीबच लागतं, पण हे नशीब मिळवण्यासाठी सुद्धा दिवसभर इनामदारीचं आयुष्य जगावं लागतं. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. नेहमी लक्षात असू द्या. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. पण परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथे जावं त्याचं सोनं करूनच यावं. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे असतील ते सांगता येत नाहीत, म्हणून आयुष्य हसत जगावे. माणुसकी ही अशी जादू आहे जी बघितली तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मानली तरच मिळते आणि ओळखली तरच शेवटपर्यंत टिकत असते. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. माऊली बोलतात, संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक आचरणात उतरवल्या तर जीवनात वादळ निर्माण होत नाही. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. कष्टाचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. चांगलं करायला जमत नसेल तर दुसऱ्यांचं वाईटही कधी करू नका, कारण वेळ प्रत्येकाची येते, फक्त त्यावेळेस कारण वेगळी असतात. हट्टासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावना माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर कळत देखील नाही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो.
प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जगण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. ना कोणाशी स्पर्धा असावी, ना कोणाचा द्वेष असावा, ना कोणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कोणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. या जीवनात फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. जात्याच्या खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्राबंध गतीने फिरत राहिला तर संकटे, चिंता, काळजी यांची पीठच होत असते. अहंकार कोणालाच चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतो तेव्हा कर्तव्य जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. श्रीमंत म्हणजे काय, किती पैसा कमवला, ह्याचे छान उत्तर आहे का? महाराजांनी म्हणले, नीती धर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे ह्या दृष्टिकोन ठरवते. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातो निघून कोणीतरी कायमच गेल्यानंतर तू रडलेले त्याला दिसेल का हेही माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील माहिती नाही. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपभोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा विचार करत असतात. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्नच कळत नाहीत आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाईट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते.
स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचंच असतं. कोणासाठी काहीही निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचंच असतं. आकाशात झेपावून धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तर मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचंच असतं. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला काहीच उरत नाही. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. जीवन त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्यांच्या आनंदाने त्रस्त आहेत. लक्षात असू द्या, प्रत्येक माणसात देव असतो. मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर ऐका. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात गेल्यावरच मिळत असतो. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूंसोबत अजून एक ऋतूंचं मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्या व आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवत असतो. मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसं शब्दातील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच असतात. देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतात आणि तीच देवाची मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. स्वामी भक्तांनो, वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल तेवढीच उच्च किंमत आपल्याला मिळेल. लोकांचं काय घेऊन बसायचं? जाणारे गेले, थांबणारे आहेत, येणारे येतील. Just move and go ahead. Mauli बोलतात, त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं याला आयुष्याचं व्यवस्थापन असे म्हणत असतात. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना खरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. बुद्धीचा वापर करणाऱ्यापेक्षा मनाचा वापर करणारे चांगले असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. माऊली बोलतात, आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नाही. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं पण राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडेही उत्तर आपल्याला मिळत असतं. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मानाचा मोठेपणा आणि निमित्तमत्ता साफ असावी लागत असते. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्या दारात उभे राहू नका. मान सन्मान त्यांनाच जे आपल्याला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येत असतं. गुलाब म्हणते, येता जाता रडायचं नसतं, काट्यात सुद्धा हसायचं असतं. रातराणी म्हणते, अंधाराला घाबरायचं नसतं, काळोख्यातही फुलायचं असतं. बकुली म्हणते, सावळ्या रंगात हिरमुसायचं नसतं, गुणाच्या गंधाने जिंकायचं असतं. सदाफुली म्हणते, रुसून राहायचं नसतं, हसून हसून हसायचंच असतं. मोगरा म्हणतो, स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो, सद्गुणांचा सुगंध दुरूनही येत असतो. कमळ म्हणतो, संकटात चिखलात बुडायचं नसतं, संकटांना बुडवून फुलायचंच असतं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतो. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे एखाद्याच्या जीवनात कायमच राहायचं असेल तर फक्त त्यांच्या मोबाईलमधल्या संपर्कात न राहता त्यांच्या मनाच्या संपर्कातही राहा. काही वेळेस मोबाईलमधल्या संपर्कातून डिलीट केले जाते, पण मनाच्या नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. माऊली बोलतात, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं हे दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुझे नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. लोकांचं कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कारण हे कलयुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. कोणाच्या सांगण्यावरून माऊली बोलतात, बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचा माणूसच लागत असतो. मी आहे ना एवढे शब्द संजीवनी सारखंच काम करतात. अगदी प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्ष सोबत असणं खूप सकारात्मक ऊर्जा देणारं असतं. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेले लोक आयुष्यभर लक्षात राहत असतात. शत्रू बनण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आसपासच सापडतील. अनुभवले, बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्दानी शब्द कोरला जात असतो. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. लक्षात असू द्या, नातं तेच चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. माऊली बोलतात, सहज वाटणाऱ्या गोष्टी नंतर जड होत जातात. शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रूतून येण्याची गरज भासली नसती. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. जे स्वतःहून ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. स्वामी म्हणतात, छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते तसेच असतात.
हातातलं गेलं तर नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. आपल्याला दुःख मोजकेच लोकांकडून व्यक्त करा, कारण काही लोकांना तुमची पर्वा नसते. काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात त्याचा जास्त आनंद होत असतो. माऊली बोलतात, जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटाच पडत असतो. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. फक्त शांत राहा, वेळ स्वतः साक्षी आहे. दुःखात फक्त एकच खोट बोट अश्रू पुसते आणि आनंदात दहा बोटं एकत्र येऊन टाळ्या वाजवतात. जर आपले स्वतःचे अवयव असे वागतात तर जगाकडून आपण वेगळी अपेक्षा तरी का ठेवायची? निवड करून स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं. स्वामी आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्यच असतं. माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतो. अत्यंत अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. कधी कधी असं वाटतं, लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं. पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलं तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? खोटं बोलणं आणि खोटं वागणं हे क्रेडिट कार्डसारखं असतं. आज वापरताना आनंद मिळतो, पण कालांतराने आपल्याला त्याची किंमत चुकवावीच लागत असते. खोट्या लोक लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगलंच असतं. आनंदाने जगायचा सोपा उपाय, जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करत असतं. लक्षात असू द्या, स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. मग ती भेट मंदिरात असो किंवा फोटोंमध्ये असो. कोणी बोलवलं नाही जायचं नाही, कोणी सांगितलं नाही विचारायचं पण नाही. लेट बोलवलं नाही म्हणा. एक गोष्ट कायमच लक्षात ठेवा, व्हॅल्युएबल बना, ॲवेलेबल नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.